आज आपण एक वाटी बाजरीच्या पिठापासून असा हेल्दी नाश्ता करायचा आहे. जर तुम्हाला बाजरीची भाकरी थापता येत नसेल तर हा ऑप्शन अगदी बेस्ट आहे. ह्यापासून अगदी छान छान असे चिले किंवा तुम्ही घावणंसुद्धा म्हणू शकता. तर आज लगेचच कृतीला स्टार्ट करूया. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ आहे ते तुम्ही थोडंच दळून आणत जावा आणि लगेच भाकरी करत जावा, कारण त्याचा चिकटपणा आहे तो लगेच निघून जातो. आता ह्याच्यात मी अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. जिरे एक चमचा घालायचा आहे, हळद पाव चमचा घालायचे आहे आणि अगदी थोडी कलरसाठी इथं मी लाल काश्मीरी पावडर वापरत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक पाव चमचा आपल्याला ह्याच्यात हिंग घालायचा आहे. आणि आता इथं अर्धी वाटी दही वापरलेलं आहे. दही आहे ते थोडंसं आंबट आहे, घट्टसर दही आपण इथं वापरलेलं आहे. आता त्याच वाटीमध्ये मी एक वाटी पाणी घेऊन यात आपल्याला पाणी ॲड करून ह्याचं घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ हे ग्लुटन फ्री आहे, त्यामुळे त्याला चिकटपणा अजिबात नाही आहे. त्यामुळे आपण इथं दही वापरलेलं आहे. तुम्ही दह्याच्या ऐवजी लिंबाचा रस वापरला तरी पण चालेल. आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचं अगदी पातळ नाही पण चमच्याने पडेल एवढं घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा मी एक वाटी पाणी वापरलं होतं, आता परत एक वाटी पाणी, त्यातलं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच हे बॅटर आपल्याला इतपत घट्ट ठेवायचं आहे. आता ह्याच्यात आपण लगेचच ह्याचे उत्ताप्यासारखे करून घेणार आहोत. आता ह्याच्यात आपल्याला अगदी पाव चमचा इथं बेकिंग सोडा वापरलेला आहे. थोडंसं त्याच्यावर पाणी घालून तो ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. आता ह्याचे लगेचच आपण छोटे छोटे उत्ताप्पे तयार करून घेणार आहोत. हे तुम्ही नुसते उत्ताप्पे खाल्ले तरी पण चालेल, ह्याच्याबरोबर चटणी किंवा सॉस वापरण्याचीही गरज नाही आहे. आता लगेचच आपण ह्याचे उत्ताप्पे करून घेऊया. साधारण पूर्ण एक वाटी बाजरीच्या पिठासाठी मला दीड वाटी पाणी वापरलेला लागलेलं आहे. आता तव्याला इथं मी नॉनस्टिकचाच तवा वापरलेला आहे. तुम्ही शक्यतो नॉनस्टिकचा तवा वापरला तर उत्तम राहील. आता त्याला तेलानं थोडंसं ग्रीस करून घेऊया.
आता त्याच्या खालती आपण थोडेसे तीळ घालून घेऊया. तिळानं खूप छान असा क्रंचीनेस येतो उत्ताप्याला, म्हणून तीळ वापरलेले आहे. इथं हे तीळ आहे ते ऑप्शनल आहेत, नाही वापरले तरी पण चालेल. आणि छोटे छोटे चमच्याने आपण इथं उत्तापे घालून घेणार आहोत. जाडसरच उत्तापे घालून घ्यायचे आहे, जास्त पातळ घालू नका. आता याप्रमाणे इथं मी एकाच तव्यावर तीन छोटे छोटे उत्तापे घालून घेत आहे. मुलं जर बाजरीची भाकरी खात नसतील किंवा बाजरीचे पदार्थ खात नसेल तर हा छान उत पर्याय आहे. आता इथं मी कोथिंबीरच वापरली आहे, ह्याऐवजी तुम्ही कांदा, टोमॅटो, सिमला मिर्च ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या घालून केला तरी पण चालेल, पण नुसतं केला तरी पण छान लागतो. आता एक बाजू पूर्णपणे खालनं शेकल्यानंतर मगच आपल्याला ह्याला पलटून घ्यायचं आहे. आता वरून पण छोट थोडेसे मी तीळ आहे ते स्प्रिंकल करत आहे. थोडंसं तेलाचा हात वरून पण लावूया. थोडीशी बा बाजू आहे ती कोरडी वरची झाली की मग थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे याला. आता खालची बाजू आपली छान शेकली गेलेली आहे, मगच ह्याला आता आपण पलटून घ्यायचं आहे. बघू शकता छान अशी जाळी पण पडलेली आहे आणि खालची बाजू आहे ना ती पूर्णपणे शेकली गेलेली आहे. आता ही पण वरची बाजू पण आहे ती आपण पूर्णपणे शेकून घेऊया. छान असे हे मऊसूत उत्तापे तयार होतात आणि ह्याच्यात दुसरा कोणताही पीठ वापरण्याची गरज नाही आहे. नुसतं बाजरीच्या पिठाचे सुद्धा हे छान तयार होतात. याप्रमाणे मी हे सगळे छोटे छोटे उत्तापे तयार करून घेते. अगदी हा पोटभरीचा नाश्ता तयार झालेला आहे. आता इथं सर्व बाजरीचे उत्तापे तयार झालेले आहेत. अगदी मऊसूत आणि छान चवीला झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. Thank you.